गेली 10 वर्ष संसदेमध्ये मोदी सरकारचं बजेट मांडण्यात आलं, पण यावेळेस पहिल्यांदाच अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी NDA साठीचं आणि 2024-25 साठीचं पहिलं बजेट मांडलं. महागाईचा दर 4% आसपास राहिलेला असल्यानं अर्थमंत्री नेमकी काय घोषणा करतात, जनसामान्यांना कसा दिलासा देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. जगभरामध्ये आर्थिक आघाडीवरती असलेली अस्थिरता याचा सुद्धा प्रभाव अर्थसंकल्पावरती पडेल असं सांगितलं होतं आणि तेही दिसून आलेलं आहे. गरीब, महिला, युवा आणि शेतकरी या 4 समाज घटकांवरती आपण लक्ष केंद्रित केल्याचं आणि येणाऱ्या काळामध्ये करणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. रोजगार, कौशल्य विकास, लघु व मध्यम उद्योग आणि यासोबतच मध्यम वर्गासाठी नवीन योजना सुद्धा सरकार आणणार असल्याचं त्यांनी या अर्थसंकल्पात सांगितलंय. आता या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी 9 घटकांवरती लक्ष केंद्रित केलंय. शेती क्षेत्रातील उत्पादकता, रोजगार व कौशल्य विकास, मनुष्यबळ विकास व सामाजिक न्याय, उत्पादन व सेवा, शहरी विकास, ऊर्जा संरक्षण, पायाभूत संरचना, संशोधन व विकास आणि नव्या पिढीतील सुधारणा हे ते 9 घटक आहेत ज्याच्यावरती त्यांनी लक्ष केंद्रित केलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे घटक जे आहेत हे फार महत्त्वाचे असू शकतात. आज आपण या अर्थसंकल्पातील महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते बघणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इन्कम टॅक्ससाठीचा नवीन स्लॅब नेमका काय असणार आहे, तुमचे किती पैसे वाचणार आहेत हेही आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम हे सांगतो की तब्बल 1.5 लाख कोटी रुपये हे शिक्षण, रोजगार आणि कौशल्य विकासासाठी सरकारकडून देण्यात आलेले आहेत. शेती क्षेत्रातील उत्पादकता वाढवण्यासाठी डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर पुरवलं जाणार आहे. त्याच्यातून शेती पिकांचं संरक्षण, मातीची तपासणी अशा सर्व गोष्टींची माहिती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. शेती आणि शेतीशी संबंधित जे इतर क्षेत्र आहेत त्याच्यासाठी 1,52,000 कोटी रुपयांची तरतूद त्यांनी अर्थसंकल्पात केलेली आहे. पुढचा मुद्दा आहे कौशल्य विकास. कौशल्य विकासासाठी राज्य सरकार व उद्योग विश्वासोबत एकत्रितपणे योजना राबवली जाणार आहे. त्यात 5 वर्षाच्या काळामध्ये 20 लाख युवकांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि या प्रशिक्षणाचा अभ्यासक्रम उद्योग विश्वाची जी काही गरज आहे, त्यांच्या जे काही एक्सपेक्टेशन्स आहेत त्याच्यानुसार तयार केला जाणार आहे. आता बिहार हे जे राज्य आहे हे स्पेशल स्टेटसची मागणी करत होतं. यासोबतच ते त्यांच्यासाठी काही महत्त्वाचा त्यांना फंड मिळतो का याच्यासाठी आग्रही होतं. तर तसं काही झालेलं नाहीये, पण बिहारसाठी नवीन विद्यापीठाची घोषणा करण्यात आलेली आहे. यासोबतच अमृतसर कोलकाता मार्गावरती उद्योग कॉरिडॉर जो आहे तो उभारला जाणार आहे. विकास भी विरासत भी या तत्वावरती हा कॉरिडॉर उभारला जाणार आहे आणि रस्ते बांधणीसाठी बिहारसाठी 26,000 कोटी दिले जाणार आहेत. यासोबतच मेडिकल कॉलेज सुद्धा बिहारसाठी त्यांनी दिलेलं आहे. MSME साठी केंद्राकडून निधी पुरवण्यात आलेल्या संस्थांकडून कर्जासाठी गॅरंटी दिली जाईल हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता बघा, MSMEचा मुद्दा येण्याचं कारण हे आहे की आपल्या इथं MSME हे फार मोठं क्षेत्र आहे, मोठ्या प्रमाणात रोजगार या ठिकाणाहून उपलब्ध होतो आणि म्हणूनच सरकारने याच्याविषयी आग्रही भूमिका घेतलेली दिसून येते. इंटर्नशिपची संधी मिळणार आहे 500 सगळ्यात महत्त्वाच्या कंपन्यांमध्ये. पुढच्या 5 वर्षामध्ये जवळपास 1 कोटी तरुणांना सरकारच्या या योजनेचा फायदा होईल असं त्यांनी म्हणलेलं आहे. 12 महिन्यांपर्यंत या तरुणांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेता येणार आहे. त्याशिवाय प्रति महिना 5,000 रुपये आणि वन टाइम 60,000 रुपये असं प्रशिक्षणार्थींना दिलं जाणार आहे. कंपन्यांनी या उमेदवारांच्या प्रशिक्षणाचा आणि त्यांच्या इंटर्नशिप भत्त्यातील 10% खर्च जो आहे तो त्यांचा कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमधून करावा हेही त्यांनी ह्याच्यात स्पष्ट केलेलं आहे. देशभरामध्ये 12 इंडस्ट्रियल पार्कना national industrial corridor development programme अंतर्गत त्यांनी मंजुरी सुद्धा दिल्याचं दिसून येते. आता याच्या पलीकडे जाऊन मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये जॉब क्रिएशन करण्यासाठी त्यांनी इन्सेंटिव्हायझेशन सुरू केलेलं आहे. जे पहिल्यांदाच नोकरी करण्यास इच्छुक जे मुलं असतील किंवा जे पहिल्यांदाच नोकरीसाठी लागतील त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी स्कीम आणलेली आहे, ज्याच्याद्वारे नोकरी करणारा आणि नोकरी देणारा दोघांनाही फायदा होईल असं म्हटलेलं आहे. EPFOचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते पहिल्या 4 वर्षांसाठीचं दिलं जाणार आहे, ज्याच्यातून 30 लाख नवयुवकांना कव्हर केलं जाणार आहे सर्व क्षेत्रातील, जे की फार महत्त्वाचं आहे. गव्हर्नमेंट काय करणार आहे? The government will reimburse employers up to ₹3,000 per month for 2 years towards EPFO contributions for each additional employee, हेही त्यांनी अर्थसंकल्पात स्पष्ट केलेलं आहे. नोकरदार महिलांसाठी सुद्धा त्यांनी विशेष घोषणा केलेली आहे. नोकरदार महिलांसाठी हॉस्टेल उभारण्यात येतील आणि अशा प्रकारच्या सुविधांमधून नोकरदार वर्गामध्ये महिलांची संख्या कशी वाढेल याच्यावरती लक्ष देण्यात येईल, त्याला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. सर्वांगीण विकासासाठी नॅशनल कॉपरेशन पॉलिसी राबवली जाईल. याशिवाय देशांतर्गत संस्थांमध्ये उच्च शिक्षणासाठी 10 लाख रुपयांची आर्थिक मदत सुद्धा महिलांना दिली जाणार आहे, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. MSME जे आहे, MSME साठी जे काही लोन दिलं जातं मशिनरी परचेस करण्यासाठी किंवा वेगवेगळ्या इक्विपमेंट्स खरेदी करण्यासाठी जे काही लोन दिलं जातं, तर या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं कोलॅटरल किंवा गॅरंटी न देता ते लोन त्यांना दिलं जाईल आणि या संदर्भातली नवीन योजना लवकरच लागू केली जाईल हे त्यांनी सांगितले. आता याच्यामध्ये MSMEला फंड किती मिळेल तर जवळपास 100 कोटी रुपयांपर्यंतचा फंड मिळेल हे त्यांनी सांगितले. मुद्रा ही एक पॉप्युलर अशी योजना होती मोदी सरकारची, तर त्या संदर्भात सुद्धा त्यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे की मुद्रा लोन जे आहे ते आता 10 लाखावरून 20 लाखावरती त्याची रेंज वाढवलेली आहे. कुणासाठी तर तरुण कॅटेगरीमध्ये जे सक्सेसफुली ज्यांनी कर्ज फेड केलेली आहे त्यांच्यासाठी हे लोन अमाऊंट जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. यासोबतच सर्वांसाठी परवडणारे घरं याच्यासाठी जवळपास 2.25 लाख कोटी रुपये सरकारने देण्याचं घोषणा केलेली आहे. यासोबतच पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना सुद्धा त्यांनी जाहीर केलेली आहे, ज्याच्यातून 1 कोटी घरांना प्रत्येक महिन्याला 300 युनिट वीज मोफत दिली जाणार आहे. अर्बन 2.0 याच्या अंतर्गत 1 कोटी गरीब व मध्यमवर्गीयांच्या घरासंदर्भातल्या गरजा भागवण्यासाठी 10 लाख कोटी रुपयांच्या निधीची सुद्धा तरतूद त्यांनी केलेली आहे. याच्यासाठी पुढची 5 वर्ष केंद्र सरकारकडून 2,20,000 कोटी रुपयांचा भार जो आहे तो उचलला जाणार आहे. आता ह्याच्या पुढे जाऊन त्यांनी हेही सांगितलंय की देशात पायाभूत सुविधा उभारण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली जाणार आहे आणि 11 लाख कोटींची भांडवली तरतूद याच्यासाठी केलेली आहे. आणि हे जे प्रमाण आहे पायाभूत सुविधांसाठीचं, आपल्याला असं दिसेल की आपलं जे काही एकूण GDP आहे त्या GDPशी तुलना करता 3.4% आहे. यासोबतच या क्षेत्रामध्ये म्हणजे पायाभूत सुविधांमध्ये जर का खाजगी क्षेत्र गुंतवणूक करणार असेल तर त्यांना सुद्धा सरकारी योजनांमधून प्रोत्साहन दिलं जाईल, हेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. 25,000 गावखेड्यांसाठी चांगल्या दर्जाचे रस्ते बनवण्यासाठी पंतप्रधान ग्राम सडक योजना फेज 4 लॉन्च सुद्धा केला जाणार आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे स्पेस टेक्नॉलॉजी संदर्भातला. आता नुकतंच चांद्रयान मिशनला वर्ष झालेलं आपल्याला दिसून येते. स्पेस टेक्नॉलॉजी जी आहे याच्यामध्ये भारताला चांगलं यश मिळालेलं आहे. इथून चांगल्या पद्धतीचं फॉरेन इन्व्हेस्टमेंट जी आहे ती येऊ शकते. यासोबतच परकीय चलन सुद्धा चांगल्या पद्धतीचं उपलब्ध होऊ शकतं. हे लक्षात घेऊन सरकारने या क्षेत्राला सपोर्ट करण्यासाठी व्हेंचर कॅपिटल फंड 1000 कोटी रुपयाचा इस्टॅब्लिश केला जाईल हेही स्पष्ट केल्याचं दिसून येते. याच्या पुढे जाऊन फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट हे आपल्याला फार महत्त्वाचं आहे. तर सरकार असं म्हणतंय की the rules and recognition for foreign direct investment will be simplified to facilitate their inflow. म्हणजे जास्तीत जास्त FDI आपल्याकडे यावा म्हणून काही नियम जे आहेत हे अधिक सोपे केले जातील असं त्यांनी म्हटलेलं आहे. ज्याच्यामुळं होईल काय तर रुपया जो आहे हा अधिक बूस्ट व्हायला मदत होऊ शकते. फिस्कल डेफिसिटचा मुद्दा सुद्धा त्याने सांगितलेला आहे. फिस्कल डेफिसिट जे आहे हे GDPच्या 4.9% आसपास असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे, जे की तसं बघायला गेलं तर चांगलं पण आहे, वाईट पण आहे. येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये अजून निश्चितपणे सुधारणा होऊ शकते. मोबाईल फोनवरची बेसिक कस्टम ड्युटी यासोबतच प्रिंटेड सर्किट डिझाईन असेंब्ली आणि मोबाईल चार्जर जे आहेत याच्यावरचं कस्टम ड्युटी जी आहे ती 15% कमी केल्याची घोषणा सुद्धा त्यांनी केलेली आहे. आता सोनं चांदी हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, याच्यावरची सुद्धा कस्टम ड्युटी सरकारनं 6% कमी केलेली आहे आणि प्लॅटिनमवरची 6.4% कस्टम ड्युटी त्यांनी कमी केलेली दिसून येते.
एक महत्त्वाचा मुद्दा होता मार्केटसाठीचा, तो म्हणजे लाँग टर्म कॅपिटल गेन आणि ह्याच्यावरती गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुद्धा सुरू होती. तर लाँग टर्म कॅपिटल गेन जे आहे तर त्यांनी असं सांगितलंय, long term capital gain on all financial and non financial assets will attract a tax rate of 12.5%, 12.5% इथं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि additionally the limit of exemption for capital gains will be set at ₹1.25 lakh per year. म्हणजे कॅपिटल गेन टॅक्स हा शेअर मार्केट जे आहे यांच्यासाठी सुद्धा फार महत्त्वाचा होता, जे लाँग टर्म गुंतवणूकदार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा होता. तर इथं आता लक्षात येत आहे टॅक्स त्यांच्यावरती लावलेला आहे. सर्व प्रकारच्या गुंतवणूकदारांसाठी एंजल टॅक्स रद्द करण्याची सुद्धा त्यांनी घोषणा केलेली आहे. आता अनलिस्टेड ज्या कंपन्या असतात त्या अनलिस्टेड कंपन्या काय करतात तर त्यांचे फंड्स जे आहेत ते रेज करत असतात, बाहेरच्या मार्केटमधून फंड्स रेज करत असतात, तर याच्यावरती हा टॅक्स लावला जातो. तर हा एंजल टॅक्स रद्द करण्याची घोषणा आता सरकारने केलेली आहे. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे नोकरदार वर्गासाठी जे दरवर्षी इन्कम टॅक्स भरतात त्यांच्यासाठी, तर स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा 50,000 रुपयावरून 75,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. पेन्शनची मर्यादाही 15,000वरून 25,000पर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि याचा फायदा 4 कोटी पगारदार आणि पेन्शनधारकांना होईल हे स्पष्ट केलेलं आहे. आता नवीन जी कर रचना आहे ज्याच्याविषयी सरकार आग्रही आहे त्याच्यामध्ये 0 ते 3 लाख याच्यासाठी कोणताही टॅक्स द्यायचा नाहीये. 3 ते 7 लाखासाठी 5% टॅक्स द्यायचा आहे. 7 ते 10 लाखासाठी 10%, 10 ते 12 लाखासाठी 15%, 12 ते 15 लाखासाठी 20% आणि 15 लाखांच्या वर जर का असेल तर 30% टॅक्स जो आहे तो द्यावा लागणार आहे. आता या बदलांमुळे काय होईल तर ज्यांनी ज्यांनी न्यू टॅक्स रिझाईम स्वीकारलेली आहे अशा सर्व इन्कम टॅक्स पे करणाऱ्यांना 17,500 रुपयांचा डायरेक्ट बेनिफिट होऊ शकतो, हेही त्यांनी अर्थसंकल्पामध्ये स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे मागच आपण चर्चा सुद्धा केलेली होती की कदाचित अजून जास्त पैसा करदात्यांच्या हातामध्ये कसा राहील हे सरकारकडून सुनिश्चित केलं जाईल आणि त्या पद्धतीने त्यांनी आता बदल केलेले आहेत. प्रत्येकाच्या हातामध्ये एक्स्ट्रा 17,500 रुपये कसे राहतील आणि हे पैसे परत एकदा चांगल्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट होतील, सेव्हिंग होईल, परत अजून खर्च होईल, ह्या उद्देशाने सरकारने केलेलं आहे आणि म्हणूनच सरकारच्या ह्या निर्णयाचं निश्चितपणे स्वागत केलं जाईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.